नमस्कार. रोज रोज डब्याला काय बनवू हा प्रश्न नेहमीच पडतो. मग म्हणून आज मी डब्यासाठी झटपट होणारी रेसिपी करणार आहे. त्यासाठी दोन तीन चमचे तेल टाकायचं पातेल्यामध्ये आणि तेल तापलं की त्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं जरा फुललं की मग एक कांदा टाकायचा आणि त्याच्याबरोबर तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहे. कांदा जरा गुलाबी झाला की त्याच्यानंतर मग त्याच्यात आपण एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा, त्याच्याबरोबरच एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे अर्धा तास आधी मी मूगडाळ भिजत ठेव ठेवली होती, ती टाकायची आहे त्याच्यात आणि त्याच्यासोबत थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं म्हणजे ती खाली लागणार नाही. अगदी अर्धा कप टाकायचं पाणी, खूप जास्त पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये. आता चवीपुरतं मीठ टाकून डाळ एकदा हलवून घ्यायची आणि झाकून आपल्याला एक दोन मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. डब्याला जेव्हा काही भाजी नसेल ना तेव्हा मी अशी सुकी डाळ वगैरे करून देत असते मुलांना डब्याला. आता याला एक वाफ काढून झाली आहे आणि डाळ आपली फिफ्टी पर्सेंट शिजली आहे. त्याच्यात आपण थोडीशी लाल तिखट टाकूया, कारण हिरव्या मिरचीचा ठेचा अगदी थोडाच टाकला होता आपण. माझ्या मुलांना नुसते हिरव्या मिरचीचा ठेचा आवडत नाही, त्यासाठी मी थोडीशी लाल तिखट इथे ॲड केली आहे. त्याच्यासोबत दोन मूठ मेथी टाकायची आहे. आपण नेहमी डाळ मेथी बनवताना आधी मेथी शिजवून घेतो, त्यानंतर त्याच्यात डाळ टाकतो. त्यामुळे असं होतं की भाजी जास्त शिजली जाते आपली आणि तसं होऊ नये म्हणून आधी आपण डाळ शिजवून घेतली, त्यानंतर मेथी टाकली आहे. मेथी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. आता एक वाफ काढून घेऊया भाजीला. त्याच्यासोबत वरती जी प्लेट ठेवली आहे आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे भाजी खाली लागणार नाही. हे बघा, जवळपास आपली भाजी शिजतच आली आहे. याच्यात तुम्ही भाजीचं प्रमाण थोडं वाढवूही शकता. भाजी ओव्हरकुक होऊन त्याचे गुणधर्म नष्ट होऊ नये त्यासाठी आपण या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. आता भाजी खरेदी करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या की भाजी बारीक पानांची म्हणजे छोट्या पानांची भाजी घ्यायची आहे आणि निवडताना कोवळी देठही त्याची घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आणि निवडून झाल्यावर भाजी मिठाच्या पाण्यात किंवा हळदीच्या पाण्यात दोन तीन मिनिटं भिजवून ठेवायची आणि मग एक दोन पाण्याने धुवून घ्यायची, मग वापरायची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.